नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण अतिशय झटपट तयार होणारी अशी नाश्ता आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून मस्त असे जाळीदार धिरड्यांची रेसिपी पाहणार आहोत. तांदळाचे धिरडे खाल्ले असेल, गव्हाच्या पिठाचे धिरडे खाल्ले असेल, तसेच आज आपण ज्वारीच्या पिठापासून सुद्धा मस्त असे पौष्टिक धिरडे आणि त्यासोबत लागणारी खोबऱ्याची चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, घाईच्या वेळेत सुद्धा बनवू शकता. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. पण रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपण आता धिरड्यांसाठीचं जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. तर घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर एक वाटीभर एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण जे भाकरींसाठीचं जे पीठ वापरतो तेच पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. आता धिरड्यांना थोडंसं आपल्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर एवढं चण्याचं पीठ वापरलेलं आहे. तर आता चण्याचं पीठ नसेल तर तुम्ही याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा दोन चमचे रवासुद्धा वापरू शकता. लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून याचं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण घावणांसाठीचं जे मिश्रण तयार करून घेतो अगदी तसंच आपल्याला ह्याचंसुद्धा मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आता मी पाणी टाकून घेणार आहे आणि याचं मिश्रण आता तयार करून घेणार आहे. तर हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. फक्त आपल्याला जे धिरडे आहे ते व्यवस्थित जमतील अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला रेस्ट वगैरे करत ठेवण्याची सुद्धा गरज नाही, लगेचच आपण यापासून धिरडे बनवणार आहोत. तर यामध्ये मी काही भाज्या मिक्स करणार आहे. तुम्हाला जर प्लेन धिरडे हवे असेल तर तुम्ही असंचही धिरडे काढू शकता. तर आता मी अजून पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी कांदा आणि गाजर, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. लहान मुलं भाज्या खात नाही तर अशा पद्धतीने धिरडे जर दिले तर नक्कीच ते खातील. त्यानंतर एक चमचाभर मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे, हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, त्यामुळे मी एक चमचाभर एवढे चिली फ्लेक्स टाकलेले आहे किंवा नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता याला आपल्या फोडणी घालायची आहे. तर मी दोन चमचेभर तेल छान कडकडीत गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि पाव चमचा हिंग टाकून ही आणि बारीक कापलेला कढीपत्तासुद्धा टाकून यावरती आपल्याला ही फोडणी घालायची आहे. जर या मिश्रणामध्ये तुम्हाला फोडणी घालायची नसेल तर नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. जर तुम्ही फोडणी घातली तर यासोबत तुम्हाला चटणी बनवण्याची आवश्यकता लागणार नाही. तर आता फोडणीसुद्धा पिठामध्ये छान अशी व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि लगेचच आता यापासून आपल्याला धिरडे जे आहे ते बनवायला घ्यायचे आहे. तर पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे मी पुन्हा एकदा दाखवत आहे. तर या पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे, यापेक्षा जास्त घट्टही करू नका आणि पातळही ठेवू नका. आता लगेचच इथे माझ्याकडे एक नॉनस्टिकचा पॅन होता, तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. जे काही भांडं असेल, बिडाचा तवा असेल तर त्यावर सुद्धा काढू शकता. फक्त चपातीच्या तव्यावरती याचे जे धिरडे आहेत ते अजिबात जमणार नाही, शक्यतो नॉनस्टिक तवाच वापरा. आता तेला मी छान असं एक चमचाभर तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे.
आता तवा आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या धिरड्यांना जाळी छान पडते. एखाद मिनटं गॅस मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर अगदी मंद गॅसवरती खालच्या बाजूने आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकली की त्यानंतरच आपल्याला हे पलटवायचं आहे, कारण की हे जे धिरडं आहे थोडंसं चिकटसर असतं, त्यामुळे थोडासा शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. वरची बाजू पूर्णपणे कोरडी होऊ द्यायची आणि त्यानंतरच हे पलटवायचं आहे. तांदळाचे धिरडे आणि गव्हाचे जे धिरडे आहे ते अतिशय पटकन निघतात, परंतु हे जे धिरडे आहे थोडेसे चिकटसर असल्यामुळे ह्यांना थोडासा शिजायला जास्त वेळ लागतो आणि पलटवायला सुद्धा. आता खालची बाजू छान व्यवस्थित भाजलेली आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण आता काही सेकंदासाठी भाजून घेऊया. दोन्हीही बाजू छान खमंग भाजल्या की मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर आपलं जे धिरडं आहे तयार झालेलं आहे. सेम पद्धतीने आपल्याला सर्व जे धिरडे आहे ते बनवून घ्यायचं आहे. फक्त जे धिरड्याचं बॅटर आपल्याला तव्यावर टाकायचं आहे, त्यापूर्वी तवा जो आहे कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच जे बॅटर आहे ते आपल्याला या तव्यावरती पसरवायचं आहे. जर मंद गॅसवरती हे बॅटर पसरवलं तर आपलं धिरडंही चिकट होईल आणि व्यवस्थित निघणारसुद्धा नाही. त्यामुळे धिरड्याचं बॅटर टाकण्यापूर्वी तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतरच ते मिश्रण जे आहे ते आपल्याला तव्यावरती टाकायचं आहे. वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की त्यानंतरच दुसरी बाजू आपल्याला पलटवायची आहे. तर सर्व धिरडे माझे या ठिकाणी तयार झालेले आहे. आता जे तयार केलेलं बॅटर आहे त्यापासून साधारणतः चार माणसांना धिरडे पुरतील इतके धिरडे आपले हे तयार होतात. तर मस्त असे मऊ लुसलुशीत हे धिरडे तयार तर झालेलेच आहे. आता त्यासोबत लागणारी जी चटणी आहे ती सुद्धा पाहून घेऊया. या धिरड्यांसोबतच चटणीची आवश्यकता नाही, कारण यामध्ये आपण बऱ्याचशा भाज्या घातलेल्या आहे आणि फोडणीसुद्धा घातलेली आहे. तरीसुद्धा मी यासोबत तुम्हाला चटणीची रेसिपी आहे तीसुद्धा शेअर करणार आहे. तर ही जी चटणी आहे तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता. तर चला मग झटपट तयार होणारी चटणीसुद्धा पाहूया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर मी ओला नारळ घेतलेला आहे. त्यासोबत आता मी ते दोन चमचा डाळवं, ज्याला भाजक्या डाळ्या असेही म्हणतात, तर दोन चमचा टाकलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. मिरचीचं जे प्रमाण आहे तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर लगेचच एक चमचाभर यामध्ये मी जिरे टाकत आहे. आता यातले जे काही जिन्नस तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता किंवा काही स्किप करायचे असेल तर ते सुद्धा स्किप करू शकता. तर चमचाभर साखर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचाभर दही घातलेलं आहे. दही नसेल तर ताक वापरा, ताक नसेल तर एखादं चिंचाचं बुटूक वापरलं तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तयार झालेली आहे मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणी. आता यावरून मी फोडणी घालणार आहे. जर तुम्हाला फोडणी स्किप करायची असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यामध्ये जिरं, मोहरी, काही कढीपत्त्याचे पानं आणि एक सुकी लाल मिरची टाकून ही जी फोडणी आहे ती आपल्याला चटणीवर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायची आहे. तर आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तर कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत तुम्ही ही खाऊ शकता. त्यासोबतच आपले जे ज्वारीच्या पिठाचे जे धिरडे आहे ते सुद्धा तयार झालेले आहे. एकदम पातळ, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार हे धिरडे तयार झालेले आहे. अतिशय भन्नाट लागतात, चटणीसोबतही छान लागतात किंवा असेचही जरी खाल्ले तरी हे अतिशय छान लागतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढे हे छान लागतात. तर एकदा जरूर ट्राय करून पहा. नेहमी आपण तांदळाच्या पिठाचे, गव्हाच्या पिठाचे धिरडे खाल्ले असेल तर त्यासोबत हे सुद्धा धिरडे तुम्ही नक्की ट्राय करून पहा, सर्वांनाच नक्की आवडणार आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, खायला तर अतिशय भन्नाट आहे. त्यामुळे एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ बघता बघता इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.